मित्रांनो, अनेक वर्षांपूर्वी, जवळजवळ 15-20 वर्षांपूर्वी जेव्हा दैनंदिन मालिका हा प्रकार सुरू झाला, डेली सोप, त्यावेळी काय व्हायचं माहिती आहे? मराठीतले नावाजलेले सुप्रसिद्ध असे कलाकार, पारितोषिक प्राप्त कलाकार, ज्यांना वेगवेगळे अवॉर्ड्स मिळालेत ॲक्टिंगसाठी, ते सगळे कलाकार डेली सोप करायला नकार द्यायचे. डेली सोप करायचेच नाही, दैनंदिन मालिका आम्हाला करायच्याच नाहीत असं म्हणायचे. आम्ही नाटक करू, आम्ही सिनेमा करू, पण डेली सोप आम्ही करणार नाही, असं त्यांचं म्हणणं असायचं. डेली सोपमध्ये काम करणं, दैनंदिन मालिकेमध्ये काम करणं म्हणजे नावाजलेल्या अवॉर्ड विनर कलाकारांनी स्वतःची पत घालवून बसल्यासारखं मानलं जायचं. कोणताही दर्जा नसलेला फालतू प्रकार म्हणजे डेली सोप, दैनंदिन मालिका असं त्या काळात मानलं जायचं. एकदा एका मोठ्या नावाजलेल्या अभिनेत्रीची मुलाखत होती एके ठिकाणी आणि मी त्या मुलाखतीला गेलो होतो. त्यावेळी ती अभिनेत्री असं म्हणाली, शिशी शिशी, बाई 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 बाई, काय तो डेली सोप का काय नवीन प्रकार आलाय, बापरे, मी तर कधीच त्यात काम करणार नाही. मी नाटकात काम करेन, सिनेमात काम करेन, मला काम मिळालं नाही तरी चालेल, पण मी डेली सोपमध्ये काम नाही करणार, असं तिने त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. पण पुढच्या 2 वर्षानंतर एक खूप मोठ्या डेली सोप म्हणजे दैनंदिन मालिकेमध्ये मुख्य खलनायकाचं पात्र त्या नावाजलेल्या अभिनेत्रीने साकारलं. ती सिरियल पण सुपरहिट झाली. त्यामधलं तिचं विलनचं पात्र ते पण खूप सुपरहिट झालं. आणि तो डेली सोप करण्याच्या आधी त्या अभिनेत्रीला, त्या नावाजलेल्या अभिनेत्रीला जितकी माणसं ओळखत होती त्याच्या जवळजवळ 10 ते 20 पट जास्त माणसं तिला आता ओळखायला लागली होती.